श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अंथरुणावर पडल्यावर देवाचं नामस्मरण करत झोपी जात असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. बघा, तुम्ही दिवसभर खूप काम करता, धावपळ असते, तुम्हाला दिवसभर चिंता, गोंधळलेलं तुम्ही असता, परंतु तुम्ही अंथरुणात पडता आणि ते सर्व शरीर जे थकलेलं असतं, मन गोंधळलेलं असतं, तरीसुद्धा तुमच्या ओठावर स्वामींचं नाव असतं, तुमच्या आराध्याचं नाव असतं. तर समजा त्या माणसाच्या आयुष्यात नक्कीच चमत्कार घडायला सुरुवात होणार आहे. हो, मी म्हणते ते योग्य आहे, बरोबर आहे. कारण रोज झोपण्याआधी जर तुम्ही स्वामींचं नाव घेत झोपत असाल किंवा आपल्या आराध्याचं नाव घेत जर झोपत असाल तर त्या क्षणी तुम्ही केवळ जप करत नाही तर देवाशी जोडलेली ऊर्जा तुमच्या मनात आणि आत्म्यातही जागवत असते. झोपण्याआधीचा क्षण हा खास असतो. आपलं अवचेतन मन म्हणजेच काय, सबकॉन्शियस माइंड सर्वात जास्त सक्रिय होतो. झोपण्याच्या पाच मिनिटापूर्वी आणि उठल्यावरच्या पाच मिनिटात जे विचार आपल्या त्या क्षणी मनात आणतो ना, ते थेट आपल्या अवचेतनात कोरले जातात आणि तेच विचार आपल्या आयुष्याला दिशा देतात. म्हणून जे लोक झोपण्याआधी देवाचं नाव घेतात ते देवाच्या ऊर्जेला अवचेतनात साठवतात. त्यामुळे त्यांचं मन शांत राहतं, भीती वाटत नाही, नकारात्मक विचार दूर होतात. कारण नामस्मरण म्हणजे फक्त देवाचं नाव नाही तर ते देवाच्या उपस्थितीचा अनुभव घेण्यासारखं आहे. तुम्ही श्रीराम जयराम म्हणा, जय जय राम कृष्ण हरी म्हणा किंवा ओम नमः शिवाय म्हणा, तुम्ही कुठल्याही आराध्य देवतेचं नाव घ्या, जसं की श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. फक्त आपल्याला इथं पवित्र भाव ठेवून देवाचं नाम करायचं असतं. स्पंदन जे कंपन आहे ना, ते प्रत्येक नावात एक विशिष्ट कंपन असतं, ते आपल्या मनाच्या लहरी शांत करतं. झोपण्याआधी हे कंपन शरीरात आणि आत्म्यात प्रवेश करतं. झोप खोल लागते, मनातील भीती निघून जाते. दुसऱ्या दिवशी उठल्यावर नवा उत्साह येतो आणि देवाशी जोडल्याची जाणीव तुम्हाला होते. आता हे सगळं अध्यात्म आहे, पण विज्ञानही हेच सांगतं. आता विज्ञान काय सांगतं बघा, झोपल्याआधी मंत्र किंवा नाममंत्र म्हणणे म्हणजे मनात फ्रिक्वेन्सी शांत करणं. जेव्हा तुम्ही ओम नमः शिवाय म्हणता, श्रीराम जयराम म्हणता किंवा श्री स्वामी समर्थ म्हणता, तेव्हा तुमचं मन, तुमचा ब्रेन अल्फा किंवा थेटा फ्रिक्वेन्सीमध्ये जातं. ही फ्रिक्वेन्सी ध्यानाच्या वेळी मिळते. याच अवस्थेत मेंदू आत्मिक ऊर्जा शोषून घेतो, झोप चांगली लागते, रक्तदाब संतुलित राहतो, नकारात्मक विचार दूर होतात आणि यामुळे मनशांती होते, काळजी कमी होते, नकारात्मकता नाहीशी होते आणि तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता येते. झोप तुम्हाला छान लागते, मन ताजेतवानं होतो आणि सकाळी उठल्यावर तुमचा मूड हा फ्रेश होतो, तुम्हाला प्रेरणा मिळते, हळूहळू आत्मा जागृत होतो, देवाची अनुभूती मिळते, धनलक्ष्मीचा ओघ वाढतो. जिथं देवाचं स्मरण असतं तिथं दारिद्र्य कधीच राहत नाही. जे तुमचं मन आपोआप आठवतं त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे, त्याचं नाव घ्या. संकटापासून मुक्ती हवी असेल तर तुम्ही हनुमानाचं नामस्मरण करू शकता. नामस्मरण धनलाभासाठी असेल तर तुम्ही लक्ष्मीचं नामस्मरण करू शकता. आरोग्यासाठी दत्तगुरूंचं, स्वामी महाराजांचं नामस्मरण करू शकता. आध्यात आध्यात्मिक उन्नती जर तुम्हाला साधायची असेल तर तुम्ही शिवनामसुद्धा घेऊ शकता. कारण झोपण्याआधी तुम्ही नामस्मरण करत असाल तर नक्कीच तुमच्या हातून हे होईलच. बघा, झोपण्याआधी काय करायचं, हातपाय धुवून तुम्हाला शांत असं झोपायचं असतं. दोन मिनटं तुम्ही हातपाय धुवून या, अंथरुणावर बसा, श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि तुम्हाला तुमच्या कुठल्याही देवाचं तुम्हाला नामस्मरण घ्यायचं आहे. तुम्हाला अगोदरच सांगितलं, तुम्ही कुठल्याही आराध्य देवतेचं नामस्मरण हे घेऊ शकता. ते तुमच्या आवडीवर आहे. ज्या नामानं तुमच्या मनाला शांती मिळेल ते नाव तुम्ही घ्या. देवाजवळ जात असल्याची नंतर तुम्ही कल्पना करा. जसजसं मन हळूहळू शांत होईल तसतसं झोप स्वतःहून लागेल. देवाचं नामस्मरण हे अवचेतन संवादाचं साधन आहे. तुम्ही देवाशी संवाद साधत असता तेव्हा देव तुमचं जीवन आपल्या हातात घेतो. कधी कधी काही संकट टळतात, काही अडचणी सहज सुटतात, काही लोकांचा स्वभाव बदलतो. हे सगळे योगायोग नसतं, तर ते देवाचं नाम आपल्याबरोबर कार्य करत असतं. असं म्हणतात, ज्यांच्या ओठावर झोपताना देवाचं नाव असतं त्याचं रक्षण स्वतः देव करतो. अनेक लोकांचा हा अनुभवसुद्धा आहे. त्यामुळं तुम्हाला जर झोप लागत नसेल, शांत झोप लागावी यासाठी तुम्ही नामस्मरण करण्याचा प्रयत्न नक्कीच घ्या. कारण नामस्मरण आपल्याला सकारात्मक ऊर्जा हे देत असतं. आपल्या शरीरातील तत्वांना ते संतुलित करतं. त्यामुळं भक्ती आणि विश्वास असेल तरच तुम्ही नामस्मरण करा. कारण झोपताना शरीराला हे विश्रांती घेत असतं, परंतु आत्म्याचा प्रवास हा चालू असतो. तो प्रवास नामस्मरणाच्या ऊर्जेने सुरू झाला तर आत्मा उच्च स्तरावर नक्कीच जातो, देवाशी एकरूप होतो. यामुळे तुमचं आत्मिक क्षेत्र स्वच्छ राहतं. स्वप्न येत नाहीत, वाईट स्वप्न असतात ना, त्यामुळे येत नाहीत. मन नेहमी प्रसन्न राहतं. जर तुम्हाला वाटत असेल की काहीच बदल होत नाहीत तर लक्षात ठेवा, देवाचं नाव क्षणात परिणाम दाखवत नाही, परंतु तो परिणाम हळूहळू खोलवर घडत असतो. तुमचं मन शांत होतं, स्वभाव मृदू होतो, संकट कमी भासतात. एक दिवस तुम्ही म्हणाल, खरंच नामस्मरण हे माझ्या आयुष्याचं परिवर्तन ठरलं. आजपासून तुम्ही फक्त पाच मिनिटं स्वतःला द्या. झोपण्याआधी मोबाईल बाहेर ठेवा, बाजूला ठेवा, फक्त देवाचं नाम घ्या. नाम म्हणजेच तुमचं कवच आहे. जसं लहानपणी आई अंगाई गीत गाते, आता तुम्हाला देवाचं नाव तुमच्यासाठी अंगाई गीत बनवायचं आहे. आणि एक दिवस असा येईल जेव्हा तुम्हाला जाणवेल की देव कधी दूर नव्हताच, तर तो तुमच्यात होता. तुमच्या ओठावर, तुमच्या श्वासावर, तुमच्या झोपेतही देव होता. जर तुम्ही झोपण्याआधी देवाचं नामस्मरण घेत असाल तर समजा तुम्ही देवाच्या कृपेच्या छत्रछायेत आहात. आणि तुम्ही यांना हलकं घेऊ नका, कारण अशा भक्तांचं रक्षण स्वतः स्वामी करतात.
तर तुम्हाला आजपासून तुम्हाला झोपण्याच्या अगोदर पाच मिनिट तरी देवाचं नामस्मरण करत झोपायचं आहे. अंथरुणावर पडल्या पडल्या स्वामीचं ध्यान करत तुम्ही झोपा, तुम्हाला नक्कीच शांत झोप लागेल. तुम्हाला कुठल्याही गोळ्या खाण्याची गरज नाही. तुम्ही देवाचं नामस्मरण करत झोपा, नक्कीच तुम्हाला स्वामी महाराजच्या औषधासारखा म्हणजे नामस्मरणासारखा कुठलाही मोठा औषध नाही, हे लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करा. श्री गुरुदेव दत्त या नामस्मरणाचा तुम्ही मंत्र जप करा किंवा तुम्ही कुठल्याही आराध्य देवतेचं नामस्मरण इथं करू शकता. असं नाही की आम्ही सांगितलं म्हणून तुम्ही हे करा. तुम्हाला ज्या आराध्य देवतेच्या नामस्मरणाने मनाची गोडी वाढेल ते नामस्मरण तुम्ही इथं करू शकता आणि रात्री अंथरुणावर ब बसून तुम्ही झोपी जाऊ शकता. तर अशा प्रकारे नामस्मरण घ्या आणि आपल्या आध्यात्मिक जीवनाची प्रगती करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.